संयोजकाने पुन्हा एकदा साजरी करण्याची संधी दिली आणि कवीला वाटत नाही सुरुवातीपासून ठेवायचं शीर्षक वेगळी कविता आहे घराच राणातल्या आखाड्याच राखण व्हावं म्हणून घराच रानातल्या आखाड्याचं राखण व्हावं तिथ शाहू रावा म्हणून जातीवंत कुत्र्याचं पिल्लू शोधायला पडझड झालेल्या घरात फळाच्या बेसरमाच्या थाटी कुत्र्या व्हायच्या बाळात वीस नशीचा वीस नशीच पिल्लू पळवलो पिल्लावाळाच्या दळात हात घालो वीस पिलू पिल्लू पिल्ला पिल्लावळाच्या काळात हात घाल तेव्हा कुठं दाराच गळालं तेव्हा कुठं दाराच पुरुप गळालं दा। पुरु दा। वावरच कुंफट ओढलं गेल्या कितीतरी वर्षापासून गेल्या कितीतरी वर्षापासून वीस नखीचा नेता शोधतोय वार्डा गावा तालुक्यात जिल्ह्यात उभ्या देशात धन्यवाद ニセレリーさん